नमस्ते, सत्याज रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत बाप्पांच्या आवडीचा प्रसाद म्हणजे गव्हाची किंवा Dalia Kheer. मोदकासोबत खीरही बनवली जाते आणि सणासुदीच्या दिवसामध्ये खूप घाई गडबड असते आणि घाई गडबडीमध्ये पटकन बनणारी खीर म्हणजे ही बाप्पांच्या आवडीची Dalia Kheer. खूप छान टेस्टी बनते आणि पटकनही बनते. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वात प्रथम कुकरमध्ये तीन चमचे साजूक तूप घेतले आहे. तूप छान गरम झाल्यानंतर यामध्ये दीड कप daliya म्हणजेच गव्हाची भरड किंवा मोठी सोजी, प्रत्येकजण प्रत्येक ठिकाणी याची वेगवेगळी नावं आहेत. तर हे daliya तुपामध्ये मंद गॅसवरती आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण दीड कप दलियासाठी तीन कप पाणी गरम करण्यासाठी ठेवू आणि daliya मंद गॅसवरती छान फुले तोपर्यंत तुपामध्ये खमंग भाजून घेऊ. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने थोडासा व्हाईट झाला आहे, छान फुललाही आहे. आता यामध्ये गरम तीन कप पाणी ॲड करू. फुल्ल तीन कप पाणी घेतले आहे मी. हे पाणी ॲड केल्यानंतर मंद गॅसवरती झाकण लावून एक शिट्टी देऊन घेऊ. मंद गॅसवर एक शिट्टी दिल्यानंतर कुकरमधली वाफ गेल्यानंतर आपण टोपण काढून घेतले आणि daliya तुम्ही बघू शकता खूप छान फुलला आहे आणि मऊ आणि मोकळा बनला आहे. Daliya आपण तुपामध्ये छान खमंग भाजला आणि मंद गॅसवरती एक शिट्टी दिल्यामुळे आपला daliya छान शिजला आहे आणि मऊ मोकळा बनला आहे. त्यानंतर कढईमध्ये चार चमचे साजूक तूप घेतले आहे. साजूक तुपामुळे खिरीला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे तूप भरपूर वापरायचे आहे. तर मी येथे चार चम्मच तुपामध्ये दहा ते बारा कट केलेले बदाम, दहा ते बारा कट केलेले काजू, वीस ते पंचवीस बेदाणे आणि दीड चमचा खसखस ॲड करू. आता हे सर्व ड्रायफ्रूट्स आणि खसखस तुपामध्ये मंद गॅसवरतीच दोन मिनिटांसाठी फ्राय करून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपल्याला daliya ॲड करायचा आहे आणि त्यानंतर दलियाही तुपामध्ये छान भाजून घ्यायचा आहे. तुपामध्ये daliya भाजून घेतल्यामुळे खिरीमध्ये daliya चिकट न बनता छान मोकळा मोकळा प्रत्येक दलियाचा दाणा मोकळा आणि एक सारखी खीर बनून तयार होते. त्यानंतर यामध्ये मी एक लिटर दूध ॲड केले आहे आणि दीड कप दलियासाठी दीड कप गूळ ॲड केला आहे. जास्त गोड पसंत असेल तर दोन कप गूळही वापरू शकता, पण दीड कप गुळामध्ये अगदी परफेक्ट गोड खीर बनून तयार होते.
दलियाची खीर बनवत असताना सर्वात महत्त्वाचं म्हणजे दलिया छान शिजवून घेतला पाहिजे. तर दलिया छान मोकळा मऊ बनला की खीर ही छान मोकळी आणि दलियाचा प्रत्येक दाणा वेगळा वेगळा आणि छान एकसारखी बनून तयार होते. तर खिरीमध्ये आपण दूध घातल्यानंतर पाच मिनटं खीर शिजवून घेतली आणि त्यानंतर एक चमचा वेलची पावडर ॲड केली आणि छान मिक्स करून घेतले आणि आपली गव्हाची खीर तयार झाली.